नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करणाऱ्या अतुल सुभाषने एक दीड तासांचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत नंतर टोकाचं पाऊल उचललं. या घटनेने संपूर्ण देश हळहळला. या व्हिडिओमध्ये अतुलने कलम 498 अ वर भाष्य केलं आहे आणि हे कलम भारतातील पुरुषांसाठी कायदेशीर नरसंहारासारखं आहे असं म्हटलंय. काय आहे हे कलम आणि भारतातल्या महिलांकडून याचा गैरवापर केला जातोय का, जाणून घेऊयात सविस्तर. अतुल सुभाषच्या पत्नीने त्याच्यावर कलम 498 अ अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. त्याच्या वाट्याला हे सगळं जे काही आलं ते 498 अ या कायद्याच्या गैरवापरामुळे आणि म्हणूनच त्याच्या मृत्यूच्या निमित्ताने पुन्हा एकदा 498 अ कलमावर चर्चा होणं हे अत्यावश्यक आहे. सोशल मीडियावर तर आता मी टूच्या धर्तीवर मेन टू हा ट्रेंड सुरू झालाय. विवाहित स्त्रीचा सासरी शारीरिक आणि मानसिक छळ होण्यापासून संरक्षण देणारं हे कलम 498 अ, पण कालांतराने या कलमाच्या नावाशी नवरा आणि सासरच्या मंडळींना छळायला खोटी तक्रार करण्याची सोय असा हेटाळणीचा सूर चिकटला. सासरच्या मंडळींकडून विवाहित महिलांच्या होणाऱ्या छळापासून संरक्षण करण्यासाठी 498 अ हे कलम अत्यंत उपयुक्त आहे. 498 अनुसार गुन्हा दाखल झाला की सासरच्या सर्वांनाच तुरुंगाची हवा खावी लागते या समजामुळे या कायद्याविषयी लोकांच्या मनामध्ये काही प्रमाणामध्ये धाक निर्माण झाला खरा, पण सासरच्या लोकांना धडा शिकवण्यासाठी आणि त्यांना तुरुंगाची हवा खायला लावायची म्हणून या कायद्याचा दुरुपयोग सुद्धा केला जाऊ लागला. कायदा कितीही चांगला असला तरी त्याची योग्य अंमलबजावणी होत नसल्यामुळे त्याचा उद्देश सफल होताना दिसत नाही. विवाहित महिलांवर होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक छळाच्या घटनांपासून त्यांना संरक्षण मिळावे म्हणून 498 अ हे कलम अंमलात आणण्यात आलं. या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर सासरच्या लोकांना चौकशी केल्याशिवाय अटक केली जात होती. याविषयी अनेकदा नाराजी व्यक्त करण्यात येत होती, तसंच विविध स्तरातून टीका करण्यात येत होती. नोव्हेंबर 2010 मध्ये कलम 41 नुसार दुरुस्ती करून अशा प्रकारच्या अटकेवर निर्बंध आणण्यात आले आहेत. 1975 ते 1980च्या काळामध्ये स्त्री मुक्तीची सक्रिय चळवळ सुरू झाली. या काळामध्ये सासरच्या जाचाला कंटाळून बऱ्याचशा स्त्रियांनी आत्महत्या केल्याची प्रकरणं पुढे येऊ लागली होती. तत्कालीन सरकारला सामाजिक संस्था, स्त्री संघटनांकडून प्रातिनिधिक स्वरूपाचे अहवाल सादर करण्यात येऊ लागले आणि सरकारने 1983 मध्ये भारतीय दंड संहितेमध्ये सुधारणा करण्याचं मनावर घेऊन 498 अ हे कलम सादर केलं. नेमकं त्याच काळात 1981 मध्ये कौटुंबिक हिंसाचाराचे अत्यंत कटू मंजुश्री सारडा आत्महत्या प्रकरण घडलं. ते प्रचंड चर्चेला गेलं आणि 1984 मध्ये 498 अ या कायद्याची अंमलबजावणी झाली. हा कायदा विवाहित स्त्रियांच्या सुरक्षेसाठी आणला गेला. भारतातील विवाहित स्त्रियांवरील घरगुती आणि कौटुंबिक हिंसाचार, क्रूरता याचबरोबरीने तिच्यावरील किंवा तिला होणाऱ्या मानसिक त्रासाचं निराकरण करण्यासाठी 498 अ कलमाची अंमलबजावणी करण्यात येते. 498 अ अन्वये पती किंवा त्याच्या नातेवाईकांनी जर विवाहितेला क्रूर वागणूक दिली असं सिद्ध झालं तर त्यांना 3 वर्षापर्यंत तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद करण्यात येते. ही विवाहित स्त्री पती, सासू सासरे, नणंद, दीर आणि अन्य नातेवाईक ज्यांनी तिचा छळ केला असेल किंवा तिला स्वतःला इजा पोहोचवण्यास प्रवृत्त केला असेल अशा लोकांविरुद्ध न्यायालयामध्ये दाद मागू शकते.
त्यांच्यावर दखलपात्र गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक होते. या कायद्याचे वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यांदाच असा कायदा करण्यात आला ज्यात स्त्रियांना होत असलेल्या मानसिक त्रासाची सुद्धा दखल घेतली गेली. शारीरिक जखमांवर औषधोपचार करता येतो किंवा तो क्रूरतेचा पुरावा असतो, पण तिचा मानसिक छळ अनेकदा त्याहून सुद्धा भयंकर असतो. मुख्य म्हणजे तो दिसतोच असं नाही, त्यामुळे विवाहित स्त्रीच्या मानसिक संतुलनावर परिणाम होऊ शकतो. या कायद्यान्वये तक्रारदार कोण असू शकतो यावर सुद्धा बंधन आहे. पीडित स्त्री स्वतः किंवा तिचे आई वडील किंवा तिचे आप्तेष्टच फक्त ही तक्रार करू शकतात. हा कायदा स्त्रीसाठी एक ढाल बनला. स्त्रियांना आपल्यावरील अन्यायाविरोधामध्ये न्याय मिळू लागला. दरम्यान असंही निदर्शनात आलं की विवाहबाह्य संबंध ठेवलेल्या स्त्रियांनी देखील अशा तक्रारी करायला सुरुवात केली. तेव्हा उन्नीकृष्णन विरुद्ध सरकार या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की अशी तक्रार करण्याची मुभा ही फक्त विवाह बंधनात असलेल्या स्त्रीसाठीच आहे. या निर्णयामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये या कायद्याचा दुरुपयोग टळला. काही वर्षांपूर्वी 498 अ नुसार दाखल होणाऱ्या गुन्ह्यांमधील तक्रारींच्या चौकशीसाठी समिती स्थापन करण्याच्या आदेशामध्ये सुप्रीम कोर्टाने बदल केला. या प्रकरणांमध्ये पूर्व अटक करण्याची तरतूद कायम ठेवण्यात आली आहे. या कलमाचा दुरुपयोग होत असल्याची चिंता व्यक्त करून सुप्रीम कोर्टाने आरोपांची शहानिशा केल्याशिवाय अटक होऊ नये असे आदेश दिले होते. सर्वोच्च न्यायालयाने प्रीती गुप्ता विरुद्ध सरकार या प्रकरणात अशा मनोवृत्तीची दखल घेतली आणि असा निर्णय दिला की 498 अ ची तक्रार आल्यावर पोलीस असोत किंवा न्यायालय त्यांनी शहानिशा करावी. हे क्रूर कृत्य खरंच आरोपींकडून घडलं आहे की त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आले. थोडक्यात ही जबाबदारी पोलीस यंत्रणा आणि न्यायालयावर टाकण्यात आली. अर्नेश कुमार विरुद्ध सरकार या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 41 अ प्रमाणे 498 अ चा गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीला तात्काळ अटक न करता त्यांना नोटीस बजावण्यात यावी. त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यावर जर खात्री पटली तरच त्यांना अटक करावी. आरोपींना कायद्याचं संरक्षण देण्यात आलं. यालाच पुष्टी म्हणून महाराष्ट्र सरकारने असा निर्णय घेतला की विवाहित स्त्रीने 498 अ ची तक्रार दाखल केल्यानंतर प्रथमतः सासरच्या मंडळींना पोलीस ठाण्यामध्ये बोलावून त्यांना समज द्यावी आणि एखादीच घटना असेल तर समेट घडवून आणावा. आलेल्या प्रत्येक तक्रारीची दखल घेऊन ताबडतोब आणि गुन्हेगार समजून अटक करू नये. प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये महिला सुरक्षा केंद्र व महिला तक्रार निवारण केंद्र सुरू करण्यात आलं. हा शासन निर्णय जाहीर करण्यामागचं मूळ धोरण म्हणजे कुटुंब व्यवस्थेचं स्वास्थ्य राखलं गेलं पाहिजे आणि निरपराधांना खोट्या तक्रारीची झळ लागू नये. हा उपक्रम परिणामकारक ठरला. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.